नमस्कार. आज आपण एका प्रश्नाचं उत्तर बघणार आहोत, ते म्हणजे नवरात्र म्हणजे काय. खरं तर नवरात्र म्हणजे काय हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण मी आज तुम्हाला थोडीशी वेगळी माहिती देणार आहे. जसं प्रत्येक देवतेला काही काळ प्रिय असतो, त्याचप्रमाणे नवरात्रीचा हा जो काळ आहे तो देवतेला म्हणजे शक्तीच्या उपासनेला अत्यंत प्रिय आहे. नवरात्राचा प्रारंभ हा घटस्थापना म्हणजेच अश्विन शुद्ध प्रतिपदेला होतो. अश्विन शुद्ध प्रतिपदेला शारदीय नवरात्र सुद्धा म्हणतात, कारण त्यावेळेस शरद ऋतू सुरू होतो. अश्विन महिन्यामध्ये सुरुवातीच्या 9 दिवसांमध्ये नवरात्र अर्थात देवीची उपासना केली जाते. ह्या देवीच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे, कारण ह्या 10 दिवसांमध्ये देवींनी शुंभ आणि निशुंभ या दैत्यांचा नाश करण्यासाठी खूप मोठं युद्ध केलं होतं. त्या 10 दिवसांमध्ये शक्तीने वेगवेगळी रूपं घेऊन 10 दिवसांमध्ये दैत्यांचा नाश केला. या 10 दिवसांमध्ये ती जे काही तिने कष्ट केले, ज्या काही तिने त्रास सोसला आणि ह्या त्रासानंतर तिने जो विजय मिळवला तो फक्त तिचा विजय नसून तो देवतांचा आणि तो आपल्यासाठी सुद्धा विजय होता. कारण ते जर झालं नसतं तर आज आपण जे काही सुख, संपत्ती आणि शांतता अनुभवतोय ती अनुभवता आली नसती. त्यामुळे दरवेळी जेव्हा जेव्हा संकट येतात त्या त्या वेळेला देवी ही आपल्यासाठी उभी असते आणि ह्या देवीची उपासना आपल्या कुलदेवतेमध्ये अत्यंत महत्त्वाची उपासना म्हणून गणलेली आहे. प्रत्येक घरामध्ये कुलदैवत आणि कुलदेवी असे 2 प्रकार असतातच. त्यामुळे जी कुलदेवता आहे तिचं कृपाछत्र आपल्यावरती राहावं म्हणून कुलदेवतेची उपासना आणि कुळाचार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि हे कुळाचार करण्यासाठी नवरात्र हा काळ जो आहे तो विशेष मानला जातो. या नवरात्राच्या काळामध्ये घटस्थापना केली जाते. घटस्थापना म्हणजे काय, तर एका वेदीवरती म्हणजे मातीवरती सप्तधान्य पेरून त्याच्यावरती एक टोपली ठेवून त्याच्यामध्ये देवीच्या नावाने घट भरला जातो. अर्थात त्याच्यामध्ये पाणी आणि ज्या काही पूजेच्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, नारळ आहे, बाकी ह्या सगळ्या पूजेची जी माहिती आहे ती तुम्हाला आपल्या एका PDF मधून मिळेल, ती तुम्ही नीट वाचून घ्या. आणि प्रत्येक घरामध्ये घटस्थापना करण्याच्या काही रूढी परंपरा वेगळ्या वेगळ्या आहेत. खरं तर घटस्थापना करण्यासाठी योग्य गुरुजींना बोलवून जर तुम्ही घटस्थापना केली तर तुम्हाला ते जास्त फलदायी असेल, कारण प्रत्येक घरातल्या रूढी परंपरा जरी वेगळ्या असल्या तरी पूजेची, पंचोपचार पूजेची जी पद्धत आहे ती एकच असते. त्यामुळे जर शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण घटस्थापना केली तर आपल्या घरामध्ये देवतेचं वास्तव्य होईल. घटस्थापनेमध्ये देव बांधले जातात किंवा घट बांधला जातो, त्यामुळे ज्या वाईट शक्ती असतात ते ह्या काळामध्ये मुक्त असतात, कारण देवी घटस्थापनेमध्ये बांधलेली असते किंवा ती निद्रा अवस्थेमध्ये असते. त्यामुळे देवीचे जास्तीत जास्त उपासना करून देवीचे जास्तीत जास्त कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी, आपल्याकडे देवीचं लक्ष राहण्यासाठी या 10 दिवसांमध्ये देवीची वेगवेगळ्या प्रकारची उपासना तुम्ही नक्की करा. ह्या उपासना करण्यासाठी तुम्हाला आम्ही मार्गदर्शन करत आहोत. एक तर आपल्या व्हिडिओ स्वरूपामधनं हे मार्गदर्शन तुम्हाला उपलब्ध होत आहे, त्याचबरोबर आपला एक PDF सुद्धा आपल्या कम्युनिटी ग्रुपमध्ये अवेलेबल होणार आहे. त्यामुळे तुम्ही कम्युनिटी ग्रुप जॉईन करून हा PDF नक्की मिळवा. याच्यामध्ये तुम्हाला उपासनेपासून घटस्थापना कशी करायची, कोणती स्तोत्र म्हणायची, या सगळ्या स्वरूपातली माहिती उपलब्ध आहे. आता आपण पुढे एक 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 प्रश्न घेऊन एक एक उपासनेविषयी माहिती उलगडत जाणार आहोत. धन्यवाद.